नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. काल 1 नोव्हेंबर रोजी धाराशिव तालुका आणि जिल्ह्यातील गोवर्धनवाडी येथे उपडाकघराचा कार्यारंभ झाला आणि अवघ्या 1,500 ते 1,750 लोकवस्ती असलेल्या गोवर्धनवाडीचं नाव जागतिक पटलावर नोंदवलं गेलं. तसं गोवर्धनवाडी समृद्धी लाभलेलं गाव आहे, परंतु या गावाची 80च्या दशकापर्यंत तशी तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात पण चर्चा नव्हती. परंतु कैलासवासी भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांचा राजकीय पटलावर 80च्या नंतर उदय होण्यास प्रारंभ झाला आणि खऱ्या अर्थानं तेव्हापासून गोवर्धनवाडी राजकीय क्षितिजावर वर वर येऊ लागली. सतत मग पवनराजे काय करतात, त्यांची राजकीय खेळी काय असणार, ते तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात काय भूमिका मांडतात, शेतकऱ्यांसाठी काय करतात, अशा चर्चा त्यावेळी होत होत्या. परंतु दुर्दैवानं 2006च्या 3 जूनला त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि मग गोवर्धनवाडी परत आणखी जास्त चर्चेत आलं. संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशभरात हे गोवर्धनवाडी नाव सतत लोकांच्या तोंडात होते. त्यानंतर मग पुढं पवनराजे निंबाळकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी राजकारणात आपलं पाऊल ठेवलं आणि हळूहळू राजकारणाचे धडे गिरवत ते राजकारणात आता निष्णात राजकारणी झाले असं लोकांकडून त्यांना प्रमाणपत्र दिलं जात आहे. तर अशी ओमप्रकाश खासदार दोनदा, एकदा आमदार झाले आणि आता दुसऱ्या वेळी खासदार आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे त्यांनी <clears throat> post विभागाकडे सतत मागणी केली, पाठपुरावा केला. त्या खात्याचे मंत्री ज्यांची की महाराष्ट्राशी नाळ आहे असे विजयारादित्य शिंदे यांच्या अगदी सारख्या भेटी घेऊन त्यांनी मग गोवर्धनवाडीसाठी उपडाकघर मंजूर करून घेतलं आहे. उपडाकघर मंजूर करण्यासाठी मग <clears throat> आपल्या विभागाचे पोस्टाचे प्रबंधक, त्यांचे सहकारी कर्मचारी, त्याचबरोबर गोवर्धनवाडी येथील सरपंच सो नीलावती नवनाथ लोमटे, त्यांचे सुपुत्र सुनील नवनाथ लोमटे, उपसरपंच <clears throat> Vinod Thodsare आणि दादा थोडसरे ही तरुण मंडळी यांनी पण त्या मागणीची पूर्तता होण्यासाठी सतत धडपड केली आणि त्यातूनच मग काल हे गोवर्धनवाडी उपडाकघर गृह कार्यारंभ झाला. आता हे तिथं झाल्यामुळं गोवर्धनवाडीतील लोकांना आणि आसपासच्या 2-3 खेड्यातील लोकांना विविध सोयी पोस्टाच्या मार्फत उपलब्ध होणार आहेत. त्यात बचत खात्याची सोय आहे, त्याचबरोबर आपलं सेव्हिंगचं खातं पण काढता येणार आहे, विमा पण काढता येणार आहे. त्याचबरोबर आधार काढणं, आधार ज्यांच्याकडे आहे पण त्यात काही चुका वगैरे झाल्या असतील ते सुधारणं, आधार कार्ड अपग्रेड करणं आदी कामं आता इथं होतील. <clears throat> या गोवर्धनवाडी उपडाकघराचा शुभ कार्यारंभ होण्या अगोदरपासून जी प्रोसेस सुरू असते त्या ह्याच्यावर ही करून ग्रेट ब्रिटनच्या एका रेकॉर्डच्या पुस्तकात गोवर्धनवाडीची नोंद झाली आहे. कळंब तालुक्यातील मलकापूर आणि संजितपूर अशी ग्रुप ग्रामपंचायत आहे. मलकापूर आणि संजितपूरमध्ये जवळपास 6 ते 7 किलोमीटरचं अंतर आहे आणि संजितपूर हे तेरणा नदीच्या पलीकडच्या काठावर गाव आहे. या गावात ये जा करण्यासाठी रस्ता आहे, पूल पण आहे, पण पूल आहे कमी उंचीचा, त्यामुळं थोडं जरी नदीला पाणी व्हायला लागलं की पाणी पुलावरून वाहण्यास प्रारंभ होतो आणि त्यामुळं संजितपूरचा तसा संपर्कच तुटतो. संजितपूरच्या नागरिकांना मग कुठं बाहेर जाताच येत नाही. त्याचबरोबर नदीच्या पलीकडच्या तीरावर असलेल्या त्यांच्या शेतात पण जाणं त्यांना अवघड होतं. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये झालेल्या धुवाधार पावसामुळं संजितपूरकरांचं जवळपास 10 ते 12 दिवस असंच हाल होत होते. त्यामुळं गावातील तरुण समाधान बाराते यानं वारंवार तालुका प्रशासन, तालुक्याच्या जिल्हा परिषद बांधकाम विभाग, जिल्हा प्रशासनाकडे अर्ज केले की पुलाची उंची वाढवून द्या, आमची सोय करा. परंतु त्याकडं अगदी परवापर्यंत कुणाचंच लक्ष नव्हतं. म्हणून समाधान बाराते यांनी परवापासून तेरणा नदीच्या पात्रातच उपोषणाला प्रारंभ केला होता. काल समाधान बारातेच्या उपोषणाचा दुसरा दिवस होता. त्यावेळी काल धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी उपोषण स्थळाला भेट दिली, समाधान बारातेशी चर्चा केली. त्यानंतर हे जे काम ज्या विभागाकडे त्या संबंधित विभागाशी संपर्क साधला आणि काम का गरजेचं आहे, किती लवकर व्हायला पाहिजे याची कल्पना आमदारांनी त्या विभागाला दिली आणि त्या विभागात आपण लवकरच हे काम हाती घेतोय असं आमदारांना सांगितलं. त्यामुळं आमदार कैलास घाडगे पाटील यांनी समाधान बाराते आणि ग्रामस्थांना तेरणेवरील पुलाची उंची लवकरात लवकर वाढविण्याचं काम आपण करून देऊ, तेव्हा समाधान बाराते यांनी उपोषण माग घ्यावं अशी विनंती केली. आमदार कैलास घाडगे पाटील यांच्या विनंतीला मान देत समाधान बाराते यांनी काल उपोषण सोडलं. आमदार कैलास घाडगे पाटील यांनी लिंबू सरबत देऊन समाधान बाराते यांचं उपोषण सोडवलं. यावेळी गावातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाराते आणि इतर मंडळी उपस्थित. 2025-26चा ऊस गाळपाचा हंगाम सर्वत्र सुरू झाला आहे. धाराशिव जिल्ह्यातही काही कारखान्यांचं गाळप सुरू आहे आणि काहींनी आपलं गाळप हंगाम सुरू करण्यासाठी धावपळ सुरू केली आहे. मात्र जिल्ह्यातील बऱ्याच कारखान्यांनी 2024-25च्या गळीत हंगामात त्यांचा जो ऊस त्यांनी कारखान्याकडे गाळपाला दिला होता त्याची बिलं अजून बऱ्याच कारखान्यांनी दिलेली नाही. त्यामुळं साहजिकच हे शेतकरी वैतागले आहेत, संतप्त झाले आहेत आणि यातूनच मग नळदुर्ग परिसरात काल अनेक शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी गोकुळ शुगर्सची वाहनं, ट्रक जी की ऊस तो घेऊन कारखान्याकडे येत होती तो ट्रक अडवला. त्या ट्रकवर दगडफेक केली, ट्रकच्या काचा फोडल्या.
आणि मागील बिल तातडीनं अदा करण्याची मागणी केली. हा गोंधळ कळताच तुळजापूरहून तालुका प्रशासन अधिकारी पण घटनास्थळी आले होते. मग काही चर्चा वगैरे झाली आणि त्यातून लवकरच मार्ग काढू असं तालुका प्रशासनानं शेतकऱ्यांना सांगितलं. पण तरीही शेतकरी आपली बिलं मिळावी या मागणीवर ठाम आहे आणि तिथं जमलेल्या बहुतांश शेतकऱ्यांनी कुठल्याही कारखान्याचं वाहन या परिसरात येऊ, आम्ही त्याला आमची बिलं आमच्या खात्यात पडल्याशिवाय काम करू देणार नाही असा निर्धार व्यक्त केलेला आहे. इकडं <clears throat> जागजी तालुका जिल्हा धाराशिव येथील NVP शुगरचं गुळ पावडर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला आहे आणि या यंदाच्या गळीत हंगामातील ऑक्टोबरच्या दुसऱ्या पंधरवड्यात ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी NVP शुगर्सला ऊस घातला आहे त्या शेतकऱ्यांची त्या पंधरवड्यातली बिलं परवा कारखान्यानं पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह शाखेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकलेली आहे. या सुरुवातीला या कारखान्यानं रुपये 2500 प्रति टन असा भाव दिलेला आहे, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन नानासाहेब उर्फ बालाजी पाटील यांनी दिली आहे. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit cooperative society limited, Barshi. तेव्हा न चुकता, न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society limited, Barshi, जिल्हा सोलापूर. यशवंत ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड धाराशिवचा बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात असणारा वाघेरा येथील <clears throat> गुळपिठी कारखान्याचा गळीत हंगाम काल परवा प्रारंभ झाला. त्यावेळी यशवंत शुगर प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक, जिल्हा मजूर फेडरेशनचे अध्यक्ष सतीश दंडनाईक यांच्यासह कारखान्याचे कार्यकारी संचालक नाडे आदी मंडळी उपस्थित होती. हा कारखाना व्यवस्थित चालवणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात गाळप करणार असल्याची माहिती सतीश दंडनाईक यांनी दिली आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.